नवी मुंबईतील बैलाचे मांस विक्री प्रकरणी कोपरखैरणे पोलिसांनी तीन व्यक्तींना शुक्रवार दिनांक पंधरा मे रोजी अटक केली होती. त्यापैकी इरफान पटेल हा माजी मंत्री गणेश नाईक यांच्या गाडीवर चालकाचे काम करत असल्याचे वृत्त काही माध्यमांनी प्रसारित केले होते. सदर आरोपाचे खंडन करण्यासाठी गणेश नाईक यांनी पत्रकार परिषद घेऊन खुलासा केला.
इरफान पटेल माझ्याकडे ड्रायव्हर म्हणून कार्यरत होते. ज्या दिवशी मंत्रिमंडळाचा कालखंड संपला, साधारण सुमारे सात सहा सात महिने झाले, तेव्हापासून इरफान पटेल माझ्याकडे ड्रायव्हर म्हणून नाही. कंटिन्युअसली दहा वर्ष त्यांनी माझ्याकडे काम केलं, परंतु गेल्या सहा महिन्यापासून माझ्याकडे ड्रायव्हर म्हणून इरफान पटेल नाही.
कायद्याने बंदी असणारे कृत्य कोणीही करू नये असे आवाहनही गणेश नाईक यांनी यावेळी केले.
कायद्याने ज्या गोष्टी बंद केल्या त्या गोष्टी जनतेनं त्या कायद्याच्या एकदम अंमल केला पाहिजे, त्या गोष्टी करायला नको आहेत.
चीफ एडिटर सुदीप घोलप, पालिका प्रशासन, नवी मुंबई.